मित्रांनो, आपण कितीही मोठे विद्वान किंवा सामर्थ्यशाली असलो तरी राग आला की आपण लहान होतो. राग हा मनाचा वादळ आहे. वादळात जसा जहाजाचा ताबा सुटतो, तसंच रागात माणसाच्या विवेकाचा ताबा सुटतो. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण सांगतात, क्रोधात बुद्धी नष्ट होते. बुद्धी नष्ट झाली की माणूस पतनाच्या मार्गावर जातो. आज मी सांगणारी कथा आहे एका राजा, त्याच्या विश्वासू सेनापती आणि रागामुळे तुटलेल्या विश्वासाची. पूर्वी एक समृद्ध राज्य होतं. त्या राज्याचा राजा धर्मशील आणि न्यायप्रिय होता. त्याच्याकडे एक अद्भुत धाडसी सेनापती होता, वीरसेन. वीरसेन राजा आणि प्रजेसाठी जीव तोडून सेवा करायचा. राज्याच्या सीमांवर कुठलीही अतिक्रमणाची भीती नव्हती, कारण वीरसेन दक्ष होता. एक दिवस दरबारात कोणीतरी अफवा आणली, महाराज, वीरसेनने शत्रू राजाशी गुप्त बोलणी केली आहेत. ही गोष्ट ऐकताच राजाच्या मनात रागाचा ठिणगा पडला. त्याने विचार न करता मनात ठरवलं, जर हे खरं असेल तर हा माझा विश्वासघात आहे. त्याने तातडीने वीरसेनला दरबारात बोलावलं, पण काही विचारण्याआधीच रागाच्या भरात म्हणाला, तू माझा विश्वासघात केला आहेस, तुला याची शिक्षा मिळेल. वीरसेन स्तब्ध झाला. महाराज, आपण जे ऐकलं ते खोटं आहे. मला सांगण्याची संधी तरी द्या. पण राजा ऐकायला तयार नव्हता. त्याने त्याला तुरुंगात टाकण्याचा हुकूम दिला. काही दिवसांनी खरा गुन्हेगार सापडला. तो दुसरा सेनानी होता, जो रागावून वीरसेनवर खोटा आरोप करून बसला होता. राजाला सत्य कळालं तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने लगेच वीरसेनला सोडवलं, पण वीरसेनच्या डोळ्यांत अश्रू होते. महाराज, मी आपल्यासाठी जीवाची बाजी लावली, पण आपण रागाच्या भरात माझ्यावर विश्वास ठेवला नाही.
रागाने आपला निर्णय घेतला आणि माझं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून थोडक्यात वाचलं. राजा व्यथित झाला. तो म्हणाला, वीरसेन, माझ्या रागाने मला आंधळं केलं. मला सत्य दिसेनासं झालं. आज मला उमगलं, शत्रू बाहेरचे नसतात, कधीकधी ते आपल्या मनात असतात आणि राग हा त्यातला सर्वात मोठा शत्रू आहे. त्या दिवसापासून राजाने एक नियम केला. राग आला की निर्णय घेऊ नये. आधी मन शांत करावं, मग विचार करावा. शिकवण: राग हा तलवारीसारखा आहे. तो कधी दुसऱ्याला जखमी करतो, पण जास्त वेळा तो आपल्यालाच जखमी करतो. ज्याच्यावर आपला विश्वास असतो त्यालाही आपण रागात गमावू शकतो. म्हणून लक्षात ठेवा, रागावर नियंत्रण म्हणजे केवळ संयम नव्हे, तर आत्मरक्षण आहे. धन्यवाद. कथा आवडली असेल तर शेअर करा.